अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. त्यानिमित्त शीख बांधवांनी अयोध्येत 2 महिने लंगर चालवणार असल्याची माहिती दिली होती. या लंगरचे नेतृत्व बाबा हरजीत सिंग रसूलपूर करणार आहेत. ते बाबा फकीर सिंग खालसा यांच्या 8व्या पिढीतील आहेत. बाबा फकीर सिंग खालसा यांच्या नेतृत्वाखाली 25 निहंग शिखांनी 30 नोव्हेंबर 1858 रोजी अयोध्येतील बाबरी संरचना पहिल्यांदा ताब्यात घेतली. त्यांनी अनेक दिवस ताबा राखला आणि रामाचे नामस्मरण केले. बाबरी ढाच्यावरही त्यांनी रामाचे नाव लिहिले होते. या घटनेवरून शीख बांधवांचे अयोध्या नगरीशी आणि प्रभू रामचंद्रांशी असलेले नाते आपल्या लक्षात येईल. अयोध्येतील ब्रह्मकुंड आजही शिखांचे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे संपूर्ण जगातून शीख बांधव त्या ठिकाणी माथा टेकायला मोठ्या संख्येने येत असतात. मुळात शीख धर्मांचे संस्थापक गुरु नानक देव, 9वे गुरु तेग बहादूर आणि 10वे गुरु गोविंद सिंग अशा 3 शीख धर्मगुरूंचा अयोध्येशी संबंध आला होता. अयोध्येच्या ब्रह्मकुंडावर या तिघांनीही धार्मिक विधी पार पाडले होते असे शीख ग्रंथ सांगतात. त्यामुळेच शीख बांधव आणि अयोध्या यांचे संबंध अनेक वर्षापासूनचे आहेत. पंजाबमध्ये व विशेषतः शीख धर्मीयांच्या साहित्यात रामभक्तीचे संदर्भ फार जुन्या काळापासून सापडतात. शीख इतिहास में राम जन्मभूमी या पुस्तकात राजिंदर सिंग यांनी याविषयीचा आढावा अत्यंत बारकाईने घेतलेला पाहायला मिळतो. या पुस्तकात राजिंदर सिंग यांनी शीख व अयोध्या यांचा घनिष्ठ संबंध असंख्य पुरावे देऊन स्पष्ट केलाय. तसेच विशेष म्हणजे गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या प्रमाण ग्रंथात अनेक रामभक्तीपर रचनांचाही समावेश आहे. आदी ग्रंथामध्ये ज्या रामाचे नाव आले आहे तो राम म्हणजे वाल्मिकी रामायणाचा नायक, अयोध्येचा राजा दशरथ यांचा पुत्र होय. एवढेच नाही तर भगवान श्रीराम यांचे नाव 2500 पेक्षा अधिक वेळा त्या ग्रंथात आले असल्याचा दावाही राजेंद्र सिंग यांनी केलाय. सन 1986 मध्ये अयोध्येतील रामलल्ला मंदिराचे कुलूप उघडण्याचा आदेश ज्या न्यायमूर्ती के. एम. पांडे यांनी दिला त्यांनीच आपल्या व्हॉइस ऑफ कॉन्शियन्स या पुस्तकात शीख धर्मग्रंथांमध्ये आलेल्या अयोध्येबाबतच्या उल्लेखांचा, त्याचप्रमाणे शिखांचा रामजन्मभूमी व अयोध्येशी जो जिव्हाळ्याचा संबंध होता त्याचा सविस्तर आढावा घेतलेला पाहायला मिळतो. त्यामुळेच आज आपण शीख बांधवांचे अयोध्येशी असणारे ऋणानुबंध जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. इसवी सन 1510च्या सुमाराला गुरु नानक देव तीर्थयात्रा करताना अयोध्येला मुद्दाम गेले होते व तेथे त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या जन्मस्थानाचे दर्शन घेतले होते. असा प्रसंग त्यांच्या चरित्राचे वर्णन करणाऱ्या साखीमध्ये दिलेला आहे. याचा अर्थ बाबरच्या स्वारीपूर्वी गुरु नानक देव अयोध्येत गेले होते.
भाई मानसिंग यांनी लिहिलेल्या पोथीजनक साखीमध्ये हा प्रसंग वर्णन केलेला आहे. जुने संदर्भ तपासून व परंपरा लक्षात घेऊन भाई मानसिंग यांनी ही साखी लिहिली आहे. त्यामुळे ही साखी 18व्या शतकात इसवी सन 1786 मध्ये लिहिलेली असली तरी अधिकृत मानली जाते. ह्या साखीतील वर्णनावरून असे दिसते की त्याचा एक शिष्य मर्दाना त्यावेळी त्यांच्याबरोबर होता. भाई मानसिंग यांनी केलेल्या वर्णनाप्रमाणे नानकदेव म्हणतात की, भाई मर्दानिया ई अयोध्या नगरी श्री रामचंद्र जी की है, सो चल इसका दर्शन करी. इसवी सन 1838 साली लिहिल्या गेलेल्या भाई बालावाली जन्म साखीतही हा प्रसंग पुढील शब्दात वर्णन केलाय. भाई बाला, ए नगरी श्री रामचंद्र जी की है, एते श्री रामचंद्र जी ने अवतार धार के चरित्र किते हो, सो देख के ही चलते. सन 1826च्या सुमारास बाबा सुखवासी रामबेदी यांनी लिहिलेल्या गुरु नानक बंस प्रकाशमध्येही यासारख्या घटनांचे वर्णन केलेले आहे. विशेष म्हणजे शीख इतिहासतज्ज्ञ राजेंद्र सिंग यांनी सर्वोच्च न्यायालयात हिंदू पक्षकारांच्या वतीने साक्ष दिली होती. त्या साक्षीमध्ये त्यांनी शीख पंथाचा अयोध्या श्रीराम यांच्याशी असणाऱ्या घनिष्ठ संबंधांचा सविस्तर उलगडा केला होता. गोविंद सिंग यांच्या जन्मापूर्वी गुरु तेग बहादूर यांनी अयोध्येत जाऊन रामजन्मभूमीचे दर्शन घेतले होते. कवी वीरसिंग बल यांनी आपल्या सिद्ध सागर या काव्यात गोविंद सिंग यांच्या जन्माचे वर्णन करताना म्हटले होते की अयोध्यापुरीत ज्याप्रमाणे अजनंदन दशरथांच्या घरात प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला, त्याप्रमाणे गुरु तेग बहादूर यांच्या घरात गोविंदजींचा जन्म झाला. तसेच कवी कोयर सिंग कलाल यांनी आपल्या गुरु बिलाल पातशाही दस या ग्रंथात अयोध्या ही अनुपम नगरी असल्याचे वर्णन केले आहे. दरम्यान शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंग यांनी बचित्र नाटक या आत्मचरित्रपर रचनेत रामचरित्र तर वर्णन केले आहेच, पण गुरु नानक हे लवाच्या तर आपण स्वतः कुशाच्या वंशातले आहोत असा दावाही केला होता. वयाच्या 8व्या 9व्या वर्षी आपण अयोध्येला जाऊन रामजन्मभूमीचे दर्शन घेतले असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्यांनी रामावतार हे हिंदी काव्यही रचले होते. त्यांच्या आधीचे एक गुरु अर्जुनदास यांनीही रामभक्तीचा पुरस्कार केला होता. गुरु गोविंद सिंग यांच्या काळातच औरंगजेबाच्या सेनेने रामजन्मभूमीवरील मंदिर जमीनदोस्त करण्याच्या इराद्याने अयोध्येवर हल्ला केला होता. तेव्हा अयोध्येच्या बाबा वैष्णवदास यांनी गुरु गोविंद सिंग यांच्याकडे मदतीची मागणी केली होती. हे बाबा वैष्णवदास समर्थ रामदासांनी अयोध्येत स्थापन केलेल्या मठाचे महंत होते. गुरु गोविंद सिंग यांनी लढवय्या शिखांची फौज अयोध्येतील चिमटाधारी साधूंच्या मदतीला पाठवली होती. त्या दोघांनी मिळून फिदाई खानच्या मुघल सेनेचे पहिले आक्रमण उधळून लावले होते. असा संदर्भ सिख इतिहास में राम जन्मभूमी या पुस्तकात मिळतो.
त्याचबरोबर औरंगजेबाने अयोध्येतील रामजन्मभूमीवरील मंदिर जमीनदोस्त केले आणि तेथे मशीद बांधायचा प्रयत्न केला. ही घटना गुरु तेग बहादूर यांच्या काळात घडली. आपण रामजन्मभूमी वाचवू शकलो नाही याचे वैषम्य त्यांना कायम होते. औरंगजेबाच्या धर्मांध अत्याचारांना विरोध केल्यामुळे औरंगजेबाने त्यांचा शिरच्छेद करून बळी घेतला होता. गुरु गोविंद सिंग यांच्या दोन कोवळ्या पुत्रांना औरंगजेबानेच अत्यंत क्रूरपणे मारले होते. स्वतः गुरु गोविंद सिंग सुद्धा आयुष्यभर औरंगजेबाच्या जुलमी आणि अत्याचारी राजवटीविरुद्ध संघर्ष करत होते. याचे संदर्भ न्यायमूर्ती के. एम. पांडे यांच्या व्हॉइस ऑफ कॉन्शियन्स या पुस्तकात पाहायला मिळतात. तरी तुम्हाला या शिखांच्या अयोध्येशी असणाऱ्या ऋणानुबंधाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.